गाडीला.
असं काय?
हा.
हा, मग तुला वास करता येईल.
जाऊ जाऊ जाऊ. ए ए ही माझी दीदी, हे माझ्या दीदीचा टमकूर, हे कार्टून. चल.
कुठे जायचा?
ए चल टकोरा कुठे? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉग पण आपण कंटिन्यू करूयात. तर बघूयात आज काय काय होतं ते मी तुम्हाला दाखवत राहील. बाबू दादाने आपला शेड झोपले आता आणि कालच आम्ही गेलेलो सामान आणायला दुकानाचा, तर ते दुकानाचं सामान वगैरे सेटअप करायचे थोडंसं. तर आता ते पहिले करून घेते ना, मग बाकीचे कामं आवरते. तर मित्रांनो आता आले मी दुकानात, बघू शकता तुम्ही भरपूर सामान आमचं संपलेलं आहे, बिस्किट पुडे वगैरे सगळं रिस्टॉक करायचे. तर आता मी पहिले मांडण वगैरे आमचे पुसून वगैरे घेते, सगळं क्लीन करते आणि मग सगळं सेटअप करते आणि मग दाखवते तुम्हाला. तर मित्रांनो दुकानाचा सेटअप आणि बाकीच्या साफसफाई पण क्लिनिंग झालेली आहे. बिस्किट पुडे काय बाहेर नाही काढले, आतमध्ये ठेवले. धूळ जास्त येते ना दुकानामध्ये, रोडवर दुकान असल्यामुळे, त्याच्यामुळे फक्त साफ करून पुढे जसे होते तसे पॅकेटमध्ये तसेच ठेवलेत. आणि आता इथलं तर दुकानातलं आवरलं, आता घरातला बघते. तर अभी चलते घर पे.
गाडीला.
असं काय?
हा.
हा, मग तुला वास करता येते?
हा.
हा, मग शहाणा आहे मग बाबू दादा. मग मला टाली दे, मला टाली दे.
मामाच्या गाडीला पण वॉश करतो ना तू?
अरे वा, शाबास शाबास.
मामाच्या गाडीला पण तू कशी वॉश करतो ना?
हा.
शॅम्पू घेऊन जातो का मामाची गाडी वॉश करायला?
हा, शॅम्पू घेऊ.
तू पण
आणि अजून काय?
आपण पण मोठी गाडी घेऊ. हा हा, आपल्याला जायला मग मामासारखी आपण मोठी गाडी घेऊ.
हा.
हा, घ्यायची ना?
असं ब्लू घेऊ, ब्लू.
असं ब्ल्यू कलरची घेऊ का? हा, मग तशी घेऊ, ब्ल्यू घेऊ. चल, हा, चालेल चालेल, मोठी गाडी पण घेऊ.
त्याची लाईट पेटते सगळी.
आणि तुझं म्हणणं आहे ना देवाला बाला माझ्या बाबूदादाचा शब्द ऐक बाबा. हा, आणि अजून एक काय?
ते नको, ते पाहिजे ब्लू, त्याची लाईट पेटते सगळी.
हा, चालेल चालेल, असं घेऊ.
सगळी लाईट भेटते.
आणि अजून एक काय घ्यायचे तुझ्या बर्थडेला? मोठी टीव्ही, मोठी टीव्ही घ्यायची का?
मोठी ती ना.
बर्थडेला दुसरा काय?
हे काय आणलं ते बघ.
ती नाही, ती जुनी आहे, आपली नाही ती, ती अतुल काकाची आहे.
हा.
अतुल काका.
आता अजून एक खबर न्यूज पक्की दाखवा मी.
मित्रांनो, आज पूर्ण दिवस ब्लॉगच नाही शूट केला. गेले ते बाहेर, पाय पण दुखत होते. आता डॉक्टरकडे जाऊन आले आणि ह्या डॉक्टरने दिले आम्हाला खुराक वन टाइम.
आता घे बाजूला बोला. चालेल, काम गेलं तरी परत.
नाही
आणि बाबू दादा चालले दीदीला बघायला.
तर त्याच्याबद्दल आहे ना.
अतुल सांगा ना मग तुम्हाला गावात दिलं समजतं ना सांगा.
कुठं चाललो आता? आपण दीदीला बघायला, दीदीला बघायला चाललो ना आपण.
नाही दीदीला
उद्या आता ऑर्डरला येणार लागला पांढरा.
तू स्वेटर, तू शर्ट, टोपी घाल, टोपी घाल.
सगळे
आई कधीच बोलते ते
मला टोपी घालायला नाही.
नाही टोपी घालते नाही. अरे आजी घातली ग.
काची वाढला बसून तुम
हा
वाजले.
पतला वाढला.
बाबा जेवायला बसले तर बाबा सांग मी चाललो देविका दीदीला बघायला.
Bye bye.
देवी कधी दे का
कधी जेवायला नाही चालला घेतला
हा
ए जाऊ नको.
एवढा टाइम जेवायला.
पप्पा ये नाही बोलायचं. ओ पप्पा जाऊ नका, आम्ही येतोय.
पप्पा मी जाऊ नको, मी खाऊ.
बोला. हे बघ दीदीला खाऊ आणलं. हे बघ, ओय हे बघ, ओय श्री, हे बघ, हे बघ दीदीला खाऊ.
जोरा.
ओय दीदीचं खाऊ, दीदी दीदीला खाऊ.
हे इकडे इकडे बघ, इकडे बघ, हिने काय गेलाय, काय गेलाय?
यो बघ टमकूर, यो टमकूर फुटा आहे, यो टमकूर फुटा आहे.
अरे चॉकलेट आणलं कोणाला आहे? दीदीला. दीदीला दे एक, दीदीला एक, दादाला. तू एक घे आता, घे सगळं घे, तू सगळं घे.
एक
हा तू घे, तू पिशवी घे ना तू.
एक त्याला, बाकी सगळं तुम्हाला दोघांना, तुम्हाला दोघांना घे,
जा पिशवी एक दादाला दे, दादाला.
घे तुला, तुला घे. जाऊ जाऊ जाऊ. ए ए ही माझी दीदी, हे माझ्या दीदीचा टमकूर, हे कार्टून, अयो आमचा तर कार्टून. बाबा तू काय करतो बघू? यो काय आहे बघू दाखवा.
बैलगाडी.
ही बैलगाडी आहे. बैल कुठे?
नाही.
हे बघ, तू एक बैल न यो एक बैल. तू कोण आहे? ए दीदी बोलायचा, हिने बोलायचा, बैल नाही बोलायचा, दीदी बोलायची. तुला नाही, तुला तुला बोलत बैल, दादाला, दीदीला नाही बोलायचा. ए ए ती छोटी आहे, ती तोंडात नाही घालायची. गिलाल बिलाल
तेव्हा त्याची गाडी
आची नाही करायची. तू ए ए ए तोंडात नाही घालायची.
नाही असं तो पडतो.
बैलगाडी घ्या, बैलगाडी घे तुझी. ही लाकडाची आहे, कुणी बनवली? बाबाने बनवले का?
दुला दादा, दुला.
काय बोलायचा?
दुला दादा.
ध्रुव दादा. तुला नाव पण पाठ झालं रे ध्रुव दादाचा.
ए दादा.
ना मग ही कोण आहे? ही कोण आहे?
जीव दादा.
दादा नाही, दीदी.
दीदी.
हा
जीव दादा.
नाही, देविका दीदी, दीदी बोलायचा. ए देव कोण मारते?
मला मारतो. ई
ही दीदी मारते.
आ
दीदीच्या कुठं लागला बघ. काय झालं दीदीच्या?
त्याच्या दगडावरती पाय दिला की चमकत आवाज आला.
हा.
मी बघायला घेतात तिकडा मला सुरी टोचली.
हा बस ध्रुव दादा हसायला लागला.
मला मारतोय बघ.
ती ती मजाक मजाक मध्ये मारते. ते बघ ध्रुव दादा बघ कसं कबड्डी खेळतो.
त्याच्यात ठेव.
हे बाई, हे बाबा दादा, हे बाई, माझी पोर आहे ग, ही माझी पोर आहे.
दोघं मिळाले.
तू पण आहे का? मग तू पण माझ्या पोर आहे, चल नको येऊ, चल हे बाई, हे बाई.
दोघं मिळाले.
तू पण माझ्या पोर आहे, चल. तुला आवडतो का इथं दीदीकडं? होय, तुला दीदीकडं आवडतो का? तू राहतो का इथं?
हे बघ गाडी कशी गेली बघ
तू इथं राहतो का दीदीकडं?
ना.
नाही, आम्ही राहणार आहेत दीदीकडे.
लाट घेतो.
दीदी राहू ना तुझ्याकडं, तू माझ्याकडं झोपशील ना? येते ना? मग आमच्या इथं काय मोबाईल नाही भेटत का तुला? आमच्या इथं मोबाईल नाही भेटत तुला?
मी बॉबल घेऊन ये आमचा.
तू तुमचा मोबाईल घेऊन येशील का? किती हुशार ग माझी पोर ती.
माझा तुझ्या यांचा बाबा घेऊन येशील.
हा येऊन दे ना मग.
हा बाबा नाही, बाबा नाही माझ्याकडे.
चल
कुठे जायचा?
ए चल, टकोरा कुठे?
चला बाय बाय.
बाय बाय दीदी.
बाय कर, बाय कर.
ती एक दीदी, ही एक दीदी. आता आम्ही चाललो. आमच्या घरी कधी येशील? येते का? नाही, नको येऊ, चल.
बाय बाय कर.
आहे ते केलता फोन मला, करतो मी त्याला केलता.
बाय कर काकीला, बाय कर, बाय बाय कर. पप्पी घ्या, पप्पी घ्या ना. बाय बाय. चला आम्ही चलते अभी. सांग मी आलो आता देविका दीदीकडे जाऊन सांग द्या.
कोण?
हे कुठे स्वेटर घातलं तुम्ही? दुसरा स्वेटर नाही का? नवीन आणले तुमच्या चाचूने? जुना घातलाय, नवीन घाला लागतो. याडा आहे तुम्ही. नवीन कुठे आहे आपला?
तर हॅलो एव्हरीवन, आता झाली आहे रात्र आणि मी गेलते आमच्या दीदीला बघायला. दीदीला बघून आले आणि जाम थंडी पडली आमच्याकडं, त्याच्यामुळं कान वगैरे बांधलेत आणि आता स्वेटर वगैरे पण घालून मस्तपैकी झोपेल. आणि बाबा दादा बाहेर आहे तोपर्यंत. आणि आपला ब्लॉग मी आता येथेच एंड करते. चला बाय बाय, भेटूया आपण उद्या.